पहिल्यांदा केलं आयुष्य, पहिल्यांदाच केलंय. रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण आहोत श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरासमोर. पाहू शकता, आषाढी वारी निमित्त सर्वच दिंड्या आळंदीमध्ये दाखल झालेल्या आहेत. उद्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आहे. तर आता आपण मंदिरापासून इंद्रायणी मातेच्या घाटाकडे चाललेलो आहे.
एक जर असं म्हणलं तर तुम्ही मला त्या दिवशी बोलले नसते. हा का कागद माझा होता का मग?
युट्यूब चॅनल झालं की नाही? श्री ज्ञानदेव आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची.
तो पाठवले दोन मिनिट.
लिंकवर जा ना खाली.
भाविकांना नम्र आव्हान आहे, इंद्रायणी नदीची पातळी वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही नदीच्या काठावर कुठलंच फोटो काढणे, लहान मुलांना घेऊन बाजूला थांबणे हे कृपया करून टाळा, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. घाट मोकळा करा.
माऊली तुकाराम.
घाटाचे दगड हे निसरडे झालेले. लहान मुलांना घेऊन एन्जॉयमेंट करू नका.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बरेच वेळा अनाऊन्स झालेले.
माऊली तुकाराम. ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा.
होळकर,
आता आपण इंद्रायणी मातेच्या पवित्र तटाकावर आहोत.
मला शंकर मंडळीचा आवाज ऐकायचा आहे. पुढे म्हणे तुम्ही.
पाहू शकता आषाढी वारीनिमित्त या
परनाडे,
ज्ञानोबा
ठिकाणी
परनाडे,
माऊली तुकाराम.
वारकरी मंडळींची सर्वत्र गर्दी झाली आहे आणि पलीकडे सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे.
काढा बरं हे. लहान मुलं वगैरे बराच वेळ हे चालले, पाय घसरून पडतील ते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
फोटो सेशन कृपया करून इथं करू नका.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली तुकाराम.
लहान मुली आहेत ना दोन, त्या त्यांच्या आई वडिलांना पाय हे काढा तिकडे, पुष्कळ वेळ झाला.
अजून जोरात. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
भाविकांना नम्र आव्हान आहे, आता फोटो सेशन कृपा करून बंद करा.
अजून थोडं सुचतंय. महिला मंडळ पुढे म्हणेल आणि पुरुष मंडळी मागे म्हणेल. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
लहान मुलांना घेऊन नदीच्या काठी नका हे करू, तुम्ही दुसरीकडे करा फोटो सेशन.
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम.
भाविक आहेत, सुज्ञपणाचा जरा इथे हे येऊ प्रचिती येऊ द्या.
आज एकादशी नाही ना, थोडा आवाज कमी कमी वाटतो. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पाहू शकता वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी
विनाकारण घाटावर थांबू नका,
हो
पोलीस प्रशासन
भाविकांना आव्हान आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सक्रिय आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा.